महाराष्ट्राचे आराध्य दैवत समजले जाणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने अनेक ठिकाणी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तर दुसरीकडे शिवजयंती साजरी करण्यासाठी बॉन्ड पेपरवर हमी लिहून देण्याची मागणी करण्यात आली आहे. बीड जिल्ह्यातील एका गावातील सरपंच आणि ग्रामसेवकांनी या बॉन्डची मागणी केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करायची असेल तर बॉन्डवर लिहून द्या, अशी मागणी पाटोदा तालुक्यातील चुंबळी गावच्या सरपंच रेश्मा पोळ, ग्रामसेवक परमेश्वर सावंत यांनी जयंती समितीकडे केली आहे. या प्रकाराने शिवप्रेमीमध्ये संतापाची लाट उसळली आहे. सरपंच आणि ग्रामसेवक यांनी अगोदर बॉन्डवर लिहून आणा, त्यानंतर परवानगी देते. काही झालं तर याला उत्सव समिती जबाबदार असेल, अशी भूमिका घेतल्याने संताप व्यक्त केला जात आहे.
ते होईल नाही होत. रिसिव्ह शिक्का मारा आणि जाऊ द्या आम्हाला. बघू.
तुला काय अडचण आहे?
ग्रामसेवक.
अडचणीचा विषय आहे. तुम्हाला साधा उपाय सांगितला, तुम्ही ते का नाही करत आहे? तुम्हाला बॉन्डचं काय अडचण आहे?
ग्रामसेवक साहेब, रिसिव्ह द्या.
फक्त ते नंतर कायदेशीर बघू काय होईल ते तुम्ही त्यांच्याकडे द्या.
रितसर. आणि बॉन्डवर काय आतापर्यंत कोणी कुणाचे आदेश आहेत बॉन्डवर घ्या म्हणून?
परमिशन काढतात ना, पोलीस स्टेशनची परमिशन असते ना.
त्याची सगळी काढा तुम्ही जर आता.
बाकी कारण बंद करा, मुद्द्यावरच बोला फक्त.
ओ रे साहेब, रिसिव्ह द्या ना. देता का नाही?
अध्यक्ष मॅडम इथे येतं, मला मागू नका.
चालू.
मी अध्यक्ष
साहेब, शिवजयंतीचा कार्यक्रम आहे, रिसिव्ह देता का नाही?
सचिव आहे, मी सचिव आहे.
अहो, सचिव म्हणून द्या, त्यांच्याकडे नंतर द्या तुम्ही.
मला
असं लिखी द्या ना मग.
हा.
हा, लिखी द्या.
अध्यक्ष परवानगी शिवाय मी रिसिव्ह देऊ शकत नाही.
सोपं सांगितलं ना.
लिहा लिहा ना तुम्ही.
सावंत साहेब.
एक तास नाही लागणार बॉन्डवर टाईप करून.
हो.
त्यांची परवानगी आधी घ्यावं लागेल ना.
तुम्हाला देता येते का नाही हे दोन शब्दात सांगा.
अध्यक्ष सांगतात ते ऐका ना तुम्ही.
तुम्हाला देता येते का नाही हे सांगा.
सांगतो मी.
इथं अध्यक्ष आहेत ना, त्यांना बोला काय बोलायचं ते.
ग्रामसेवक साहेब.
फिरून शेवट सरपंच.
सचिव काय
प्रत्येक
नाही दिले, आम्ही ऐकलं तुम्ही करताना.
आणि मग त्याच्यासाठी सांगा म्हणते ना तुम्ही.
आहे बॉन्ड कसं काय नाही, प्रूफ आहेच नाही.
ग्रामसेवक साहेब, तुम्हाला फक्त रिसिव्ह देता येते का नाही एवढं सांगा मला.
नाही, इथं सरपंच आहेत ना, त्यांना सरपंच.
तुम्हाला अधिकार नाही का?
मला अधिकार नाही.
त्यांचे सही द्या, हे करा.
सरपंचापेक्षा जास्त मला अधिकार नाही.
मग तुम्हाला बॉन्डच पाहिजे.
बॉन्ड हा तुम्हाला कोणत्या आदेशात आहे?
साहेब, अरे आम्ही काय म्हणतो?
माझं काहीच घेणं देणं नाही.
बॉन्ड तुम्हाला कोणी अधिकार दिलाय? आदेश कोण दिलाय बॉन्डवर पाहिजे असा आदेश कोण दिलाय तुम्हाला?
सरपंच अध्यक्ष मॅडम.
कुठं नियम आहे तुमचा? नियम काय आहे?
तो?
नियम कशाचा तुमचा?
आमचा नियम आहे. हा.
कुणाचा नियम आहे?
कोणताच नियम नसतो.
ग्रामपंचायत कर, व्हिडिओ शूट कर.
हा.
केलाय ना शूट?
त्याच्यावर नाही रे.
शूटिंग चालूच आहे.
असा.
बाळू, हे भरून घे.
ग्रामसेवक साहेब.
हे करून.
हो, अरे ह्याच्यावर देता येते का नाही?
अध्यक्ष आहेत, सरपंच त्यांच्यापेक्षा जास्त मला अधिकार नाही.
अरे ना.
बॉन्ड आणायचंच आहे ना, तर मग त्याच्यावरच सांगा, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे बॉन्डवर आणायला?
ह्याच्या बी द्यायला तरी काय तुम्हाला आपण ह्याच्या बी द्या ना, बॉन्ड बी आणतील ना, मग काय काय ह्याच्या बी द्यायला काय तुम्हाला?
बॉन्ड घेऊन या. मी तोपर्यंत इथं बसते हवालदार, तुम्हाला बॉन्ड घेऊन येईपर्यंत.
ते काय ह्याच्या बी हे सही शिक्का म्हणजे जे बी राहते ना, त्याच्या ह्याच्या उल्लेख केला बी ग्रामपंचायत कसली जिम्मेदार असेल, ह्याच्या बी टाकून घेतलं पण बॉन्ड बी आणतील पुढे.
अरे.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.